manojjarangepatil उद्यापासून पुन्हा रास्ता रोको करणार आहेत. आपल्यासोबत आहे शिवसेनेचे खासदार हेमंत पाटीलजी. हेमंत सर, उद्यापासून पुन्हा मनोज जरांगे पाटील आंदोलन करणार आहे, काय आवाहन करणार आहे त्यांना?
माझी अ, सर्व मराठा आंदोलकांना आणि जरांगे पाटलांनाही विनंती आहे की आपण अ, थोडंसं सबुरीने आणि संयमाने हे घेतलं पाहिजे, कारण अ, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या ज्या भावना आहेत त्या अत्यंत प्रामाणिक भावना आहेत. त्यांनी आपल्या प्रश्नावरती अ, एक दिवसाचं विधानसभेचं अधिवेशनही बोलवलं, त्याच्यामध्ये दहा टक्क्यांचा ठरावसुद्धा अ, पारित केलेला आहे आणि नुसताच पारित केलेला नाही तर आत्तापर्यंत जो काही एम्पिरिकल डेटा होता हा डेटा आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणीही कलेक्ट केला नव्हता. मागच्या दीडशे दिवसामध्ये अ, घराघरामध्ये जाऊन पूर्ण लोकांपर्यंत पोहोचून शासनाने हा डेटा अ, मिळवलेला आहे आणि हा डेटा अ, आयोगाला दिलेला आहे आणि हा अ, डेटा आयोगाच्या माध्यमातून अ, कोर्टामध्ये दिला जाणार आहे. त्याच्यामुळं हे जे काही आरक्षण आहे हे निश्चित टिकले जाणारं असं आरक्षण आहे. अ, आपल्याला माहिती आहे की दहावीच्या आणि बारावीच्या मुलांच्या परीक्षा चालू आहेत. अशा या परीक्षेच्या अ, पार्श्वभूमीवर आपण जर रास्ता रोको अ, केलं किंवा आडवाआडवी केली तर या माध्यमातनं आपल्या समाजाची ही बदनामी होणार आहे. तेव्हा माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण अ, गेले अनेक वर्ष या प्रश्नावरती सातत्यानं आपण लढा देत आहोत, मोर्चे काढत आहोत, आंदोलनं करत आहोत. तर काही काळ आपण अ, थोडंसं जर सबुरीने घेतलं आणि क- काही संधी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आपण दिली पाहिजे. त्यांनी अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, पायाशी शपथ घेऊन त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे आणि माझा विश्वास आहे की निश्चित शिंदे साहेब हा शब्द पाळणारे नेते आहेत. तेव्हा अ, आपण हे आंदोलन अ, हे स्थगित करावं अशी माझी त्यांना नम्र कळकळीची विनंती आहे.
नक्कीच आपण स- हे पण माहीत असेल की संजय राऊतनं तुमच्या शिवसेनेवर टीका केली आहे, गद्दार आहेत आणि आम्ही त्यांना आगामी लोकसभा धडा शिकू असे ते बोलतात. कसं बघता त्यांच्या वक्तव्याकडे?
काय आहे की अ, दररोज दररोज तेच तेच वक्तव्य, अ, शब्द बापुडे केवळ वारा, अ, कृतीशून्य कार्यक्रम आहे. मागच्या अडतीस वर्षांपासनं त्यांच्याबरोबरच काम करत होतो, परंतु लोकांना काम पाहिजे असतं. केवळ करमणूक म्हणून लोक त्यांच्या वक्तव्याकडे बघतात, परंतु खऱ्या अर्थानं मागच्या दोन वर्षामध्ये ज्या पद्धतीनं काम एकनाथ शिंदे साहेबांनी उभे केलेलं आहे मतदारसंघामध्ये, महाराष्ट्रामध्ये बघताय की प्रत्येक ठिकाणी अ, रस्ते असतील, बॅरेजेस असतील, अ, शासन आपल्या दारीच्या माध्यमातून असेल, एक रुपया पीक विमा असेल, या माध्यमातून एक चांगलं काम अ, या सरकारनं उभं केलेलं आहे आणि ते सर्वांसाठी महत्त्वाचं काम आहे.
आगामी लोकसभेत फोर्टी फाय प्लस होणार महायुती?
शंभर टक्के मला वाटतं की या महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा आणि आता अशोकराव पण बरोबर आलेले आहेत, निश्चित अठ्ठेचाळीस जागा आम्ही जिंकू.
शेवटचा प्रश्न, महायुतीत शिवसेना किती जागेवर लढण्यास इच्छुक आहे आणि किती जागा निवडून येऊ शकतात राज्यात?
अ, मला वाटतं की हा हा प्रश्न हायकमांडचा आहे. माननीय शिंदेसाहेब जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. पण शिवसेनेचे तेरा खासदार बिनशर्त अ, सहभागी झाले, तेव्हा तेराच्या तेरा जागी शिवसेनाही निवडून येणार.
पण यावेळेस असं कळतं की सूत्रांच्या माहितीनं बारा जागा शिवसेना येईल, पण त्यापेक्षा जास्त जागा मिळायला पाहिजे असं तुम्हाला वाटते का?
मला वाटतं की मागच्या वेळेस शिवसेना बावीस जागी लढलेली होती, तर या बावीस जागा अ, शिंदे साहेबांच्या अ, जर शिवसेनेला, माननीय बाळासाहेबांच्या शिवसेनेला मिळाल्या तर निश्चित या बावीस ठिकाणी शिवसेनेचे खासदार निवडून येतील.
धन्यवाद. हे म्हणजे आपण बघू शकतो बावीस जागा जर आम्हाला मिळाल्या तर नक्कीच आम्ही बावीस जागी पण निवडून येऊ असा त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन दीपक सोबत मी आवेश तांदळे, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.